पावसाळा. प्रत्येक ऋतूचे आपल्या जीवनात वेगवेगळे महत्त्व आहे. उन्हाळा, हिवाळा, वसंत, शिशिर असे विविध ऋतू येतात आणि जातात. पण माझा आवडता ऋतू म्हणजे पावसाळा. कारण पावसाळ्यात निसर्ग सर्वत्र हिरवाईने नटून जातो. झाडेझुडपे, डोंगरदऱ्या ताजेतवाने दिसतात आणि सगळीकडे नवचैतन्य निर्माण होते. उन्हाळ्याच्या कडक उन्हानंतर जेव्हा आभाळ दाटून येते, विजा चमकतात आणि पावसाच्या पहिल्या सरी कोसळतात, तेव्हा मातीच्या सुवासाने मन आनंदाने भरून जाते. या ऋतूमध्ये पृथ्वीवर नवा जीवनोत्सव सुरू होतो असे वाटते. शेतकरी पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो. पाऊस पडला की त्याच्या शेतात पेरणी सुरू होते. शेतात तांदूळ, ज्वारी, बाजरी, भाजीपाला यांसारखी पिके पावसामुळे भरभराटीला येतात. त्यामुळे शेतकरी आनंदित होतो. पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य मनमोहक असते. डोंगररांगा धुक्याच्या शुभ्र पांघरुणात झाकल्या जातात. ओढे, नद्या, तलाव पाण्याने खचाखच भरतात. अनेक ठिकाणी सुंदर धबधबे कोसळताना दिसतात. हिरव्या झाडांच्या फांद्यांवरून थेंब गळताना पाहणे म्हणजे एक वेगळीच मजा असते. थंडगार वारा, रिमझिम सरी आणि आभाळभर ढग यामुळे वातावरण अधिकच प्रसन्न बनते. विद्यार्थ्यांसाठी हा ऋतू वेगळ्या आनंदाचा असतो. कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला शाळा सुरू होतात. नवीन पुस्तकांचा गंध, वह्या, पिशव्या, शाळेतले मित्रमैत्रिणी आणि शिक्षक यामुळे मनाला उत्साह मिळतो. पावसात भिजणे, रस्त्याच्या पाण्यात कागदी होड्या सोडणे ही मजा लहानग्यांसाठी खूप खास असते. मलाही पावसाळ्यात या खेळांची मजा लुटायला आवडते. तरीसुद्धा पावसाळ्याचे काही तोटेही आहेत. अतिवृष्टी झाली तर पूर येतो. घरे, रस्ते, पिके यांचे नुकसान होते. दळण दळणवळण बंद पडते. पाण्यातून विविध रोग पसरण्याचा धोका वाढतो. त्यामुळे पावसाळ्यात आपल्याला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. पण या सगळ्या अडचणी असूनही पावसाळा आपल्याला जीवनाची नवी ऊर्जा देतो. पावसाळा हा केवळ आनंदाचा ऋतू नाही, तर आपल्या भविष्यासाठीही महत्त्वाचा आहे. पावसाचे पाणी साठवणे, जलसंधारण करणे, झाडे लावणे या गोष्टी पावसाळ्यात करणे खूप आवश्यक आहे. कारण पावसाच्या पाण्याशिवाय आपले जीवन अशक्य आहे. एकूणच पावसाळा हा ऋतू मला खूप आवडतो. पाऊस म्हणजे हिरवळ, आनंद, निसर्गसौंदर्य आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचे हसू. म्हणूनच पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे. धन्यवाद.